आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत आलेल्या माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ समोर आलाय रोहित पवार यांनी त्यांच्या एक्स हँडलवर हा व्हिडिओ पोस्ट केलाय यात कृषी मंत्री सभागृहात मोबाईलवर रमी गेम खेळत असल्याचा दावा रोहित पवार यांनी केलाय रोहित पवार त्यांच्या पोस्टमध्ये म्हणतात हॅशटॅग जंगली रमी पे आओ ना महाराज सत्तेतल्या राष्ट्रवादी गटाला भाजपला विचारल्याशिवाय काहीच करता येत नाही म्हणूनच शेतीचे असंख्य प्रश्न प्रलंबित असताना राज्यात रोज आठ शेतकरी आत्महत्या करत असताना सुद्धा काही कामच नसल्याने कृषी मंत्र्यांवर रमी खेळण्याची वेळ येत असावी रस्ता भरकटलेल्या या मंत्र्यांना आणि सरकारला पीक विमा कर्जमाफी भावांतरची मागणी करणाऱ्या शेतकऱ्यांची कभी गरीब किसानो की खेती पर भी आजावना महाराज ही आर्तहाक ऐकू येईल का आता रोहित पवारांच्या या आरोपांना माणिकराव कोकाटे यांनी उत्तर दिले कोकाटे काय म्हणतात ते पण पहा करता मला एक दोन दोन तीन सेकंद या ठिकाणी लागले त्यांनी आठ सेकंद दाखवलाय जर आणखी पुढे दाखवला असता स्किप केलेला त्यांनी दाखवला असतं ना पण त्यांना ते दाखवायचं नाही आणि ते विरोधी पक्षनेते दाखवणारच नाही बर ते काही वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करताय कधी माझ्या कपल्यावर बोलताय कधी माझ्या मोबाईलवर बोलताय कधी माझ्या गाडीवर बोलताय पण माझ्या धोरणावर माझ्या कामांवर मी के केलेल्या शेतकऱ्यांसाठी केलेल्या जे काही उपाययोजना आहेत त्या संदर्भात विरोधी पक्षनेता कुठलाही बोलत नाही त्यामुळे माझं काम पारदर्शी आहे माझा स्वभाव स्पष्ट आहे आणि अशा कुठल्याही प्रकारचं हाऊसमध्ये बसत नाही बसू नये अशा प्रकारचे नियम मला माहिती आहे आणि तिथे कॅमेरे चालू असतात मी कशाला बसेल असं गेम खेळत तेव्हा गेम खेळण्याचा काही इश्यूज येत नाही ती स्काईप करायसाठी मी दोन वेळा मी स्काईप करायचा प्रयत्न केला माझ्या लक्षात नाही आलं पटकन कसं करायचं नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे तो स्किप झालेला आहे नंतर पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवत नाही तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तो स्किप केला की नाही बघा तुम्हाला लगेच लक्षात येईल काढलेला तो काढला असेल ज्याने काढला असेल काढू द्या ना काढ तू तुमच नाही काढला असेल तर काढू दे काही तुमत नाही परंतु खालच्या हाऊस मध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या युट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डाऊनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो स्काईप करताना ते तिथं कोणतरी व्हिडिओ काढला असेल का तशी काय सांगतायत तेवढाच व्हिडिओ घेऊन तुम्हाला टार्गेट केलं जात आहे त्या शंभर टक्के त्यांना काय दुसरं मला सांगा तुम आतापर्यंतचा रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे ये संदर्भात इतरी प्रश्न आहे का शेतकऱ्याची काळजी त्यांनाच आहे आम्हाला नाही का अहो आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो विभागात जातो शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो नवीन धोरण तयार करतो नव्या प्रकारचे आदेश देतो इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसतं त्यांना एरिका मिळतो हो का दिसतात यात काय या अर्थ आहे याच्यामध्ये हे उगीच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा प्रयत्न आहे पण त्याच्याने काय होत नाही अशा प्रयत्नाने काही जनता या ठिकाणी बळी पडणार नाही हे मला कल्पना आहे कृषी विभागाला काही जो नीती आहे तो अपुरा आहे त्यामुळे कृषी मंत्री अशा पद्धतीने रमी खेळत आहे नाही अजिबात नाही कृषी विभागाला नीती पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या योजना पण चांगल्या आहेत तेव्हा रमी मी खेळतच नव्हतो पहिली गोष्ट मी सांगितलंय की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी युट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचा म्हणून फोन ऑन केला होता पण त्याच्यावरती कोणीतरी डोन डाऊनलोड केला होता फोन तो गेम तो तो गेम मी स्काईप करतो स्किप करत असताना तेवढा वेळ तो तो आलेला असेल संजय राऊत आणि मला त्याचा शोध घेण्यासारखं काही वाटत नाही त्याच काय आज चोरीस काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या विरोधात स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेळ पाप केलेलं आहे असं काय त्याच्यामध्ये काय विशेष काय त्याच्यामध्ये मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिराती येतात येत नाही का तुमचा मोबाईल ऑन करा जा जाबर तुम्ही तुम्हाला जंगली रम्या जाहिरात येत नाही का जंगली रम्य जाहिरात येतात गाण्याच्या जाहिराती येतात कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती ना अपरिहार ते काय रोहित पवारच्या याच्यात येत नाही का रोहित पवारच्या मोबाईलमध्ये येतात ना कुठल्या गोष्टीचं भांडवल करावा कुठल्या गोष्टीचं भांडवल करू नये हे रोहित पवारांना कळलं पाहिजे रोहित स्वतःची करमणूक करून घेतात ते दुसरं काही नाहीये साहेब हे करताना त्यांनी रोहित पवारने तुम्हाला भाजपमध्ये अजिबात नाही खोटा आरोप आहे अतिशय सुंदर काम विधानसभेत झालेलं आहे विरोधी पक्षांना काहीही करता आलं नाही आणि विरोधी पक्ष कारण नसताना या ठिकाणी टार्गेट करते त्यांना ज्या गोष्टीमध्ये त्यांना कळलं की आता आपलं सरकारकडे येऊ शकत नाही त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये गरळ ओखणं त्यांच्या विरोधामध्ये त्यांची बदनामी करणं असा एकमेव हो कार्यक्रम सध्या विरोधी पक्षाच्या लोकांनी हातात धरलेला दिसतो त्यामुळे असं काही कोणी काही केलेलं नाही आणि कुठल्याही शेतकऱ्याच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधामध्ये कुठलंही स्टेटमेंट या ठिकाणी मी केलेलं नाही शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत तेच हाऊसमध्ये घेतलेले आहेत आणि त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा आमच्या विभागामार्फत आमची सुरू आहे काही इन्वॉल् कारण मला मला फार इंटरेस्ट वाटत नाही सत्ताधारी पक्षाचे आमदारही असले आणि कोणी असलं तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाही त्यामुळे काय याला फार एवढं महत्त्व देण्यासारखी परिस्थिती आहे असं मला वाटतं अनॅसरली मीडिया त्याला जास्त महत्व देते मीडियाला एवढं महत्व का द्यावं असं काय त्याच्यामध्ये स्किप करत असताना एखादा फोटो जर त्या ठिकाणी आला तर त्यामध्ये तुम्हाला एवढं वाईट वाटण्याचं काय कारण एवढं त्याला डोक्यावर घेण्याचं काय कारण संजय राऊतांनी एक मोठा दावा केला आहे अमित एक मोठी लिस्ट काढली आहे संजय राऊतांना माहिती असेल लिस्ट त्यांच्या नावावर त्यांना माहिती असेल नाव आहे संजय राऊतांना जास्त माहिती असेल बारा नाही सांगता हिंदी आगे तो आगे और तीज़े तीज़े वो वीडियो है नहीं नीचे के हाउस में क्या चल रहा है ऊपर का हाउस अर्जन हो गया था तो नीचे के हाउस में क्या बिजनेस चल रहा है वो देखने के लिए यूट्यूब ओपन करने के लिए मैंने मोबाइल हाथ में लिया था किसी ने तो भी मेरे मोबाइल में गेम डाउनलोड किया होगा शायद उसको स्किप मैं कर रहा था उस, उसने एक दस बारह सेकंड के अंदर वो रि, रिकॉर्ड किया गया है लेकिन उसके बाद में मेरा आपने वो जो गेम है वो मैंने स्किप किया हुआ है वो मोबाइल आपने क्यों नहीं दिखाया, वो ट्यू, ट्यून क्यों नहीं आपने बताई वो बताओ ना वो जाके निकालो ना उधर से आप विधानसभा में जाके विधान परिषद में जाके निकालो और उसमें मालूम पड़ेगा आपको कि मैंने स्किप किया करके ये गलत है ये उनकी अपनी एक चाल है और वो चाल कभी कामयाब नहीं होगी